Bigg Boss Hindi एकोणीसव्या पर्वात मराठमोळा स्टँडअप कॉमेडियन प्रणीत मोरे हा सहभागी झाला आहे. सोशल मीडियावर सर्वच मराठी प्रेक्षक प्रणीतला पाठिंबा देत आहेत. मात्र सध्या प्रणीतला घरातील काही सदस्यांनी टार्गेट केलं आहे. अमाल मलिकने त्याची खिल्ली उडवली, त्याला हातही लावला आणि यावरूनच आता बिग बॉस मराठी सीझन पाचचा स्पर्धक व सोशल मीडिया स्टार धनंजय पोवार याने संताप व्यक्त केला आहे. धनंजय पोवार प्रणीतचा एक व्हिडिओ शेअर करत म्हणाला, बघितला ना व्हिडिओ, हे असे मराठी माणसांबरोबर केलं जातं, म्हणजेच सतत तुच्छ लेखलं जातं, सतत कमी लेखलं जातं. जे काय करायचं, जो काही इतिहास घडवायचा तो अख्खा महाराष्ट्राने घडवायचा. महाराष्ट्रातल्या मनगटात इतका दम आहे म्हणून त्यांनी घडवला. आणि हे तुम्ही हिंदी लोक ट्रोल करतायत, चेष्टा मस्करी करतायत, नाही त्या हरकती करतायत, त्या सगळ्या गोष्टींमुळेच आमची मनं दुखावतात हे लक्षात ठेवा. ट्रोल करतायत ना, त्याच्याबरोबर किडे करतायत ना, ते अख्खा महाराष्ट्र बघतोय हे देखील लक्षात ठेवा. आज हा मराठी माणूस जोक नाही. प्रणीत, तू फक्त लढ. अकरा कोटी लोक एक मराठी म्हणून आम्ही तुझ्या सोबत आहोत. तू चांगला खेळतोय आणि खेळत राहा, असे धनंजय पवार म्हणाला. त्यामुळे अनेकांनी धनंजयच्या या व्हिडिओवर प्रणीतला समर्थन दर्शवलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.